नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी चला तर बघूया आता आपण चंपा षष्ठी निमित्त vangyache bharit एकदम वेगळ्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने. चला तर बनवूया.
कांद्याची पात, वांगी, कांदे, मीठ, कोथिंबीर, जिरे, मिरची आणि लसूण. आता आपण छानपैकी वांगे असे मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही आता वा जाळी ठेवलेली आहे वांगे भाजायची. तोपर्यंत आपण असं ते गरम होईपर्यंत आपण वांग्याला तेल लावून घेतलंय. आता हे वांग्याला तेल लावलं ना का कांदे मऊ पण पडतात आणि सालं पटकन निघतात. टीप देते मी तुम्हाला एक जात. आता आपण वांगे भाजूपर्यंत का भरताची तयारी करून घेऊ. आता हे पहा, मी अशा पद्धतीने कांद्याची पात कापून घेतलेली आणि कांदे आपल्याला छानपैकी असे बारीक कट करून घ्यायचे. कांदे, कढीपत्ता, मिरच्या अशा म्हणजे मिरच्या अशा हाताखाली येत नाही. माझ्या घरात लहान मुलं आहे म्हणून मी लहान का कटिंग नाही करत, मोठं करते. तर मंडळी आता हे पहा, वांगे भाजून झाले आपले. तोपर्यंत मी आता कढईमध्ये तेल टाकलंय आणि तेलामध्ये कांदे ते परतून घेणार आहोत. आता लसूण, गावरान लसूण असल्यामुळे मी काही सोलून घेत नाही, पण एकदम पातळ साल असते आणि खूप छान सुगंध असतो त्याचा. सालीसहित लसणाची फोडणी दिली ना का खूप छान खूप छान फोडणी बसते. तर मंडळी हे पहा, आता लसूण आणि जिरे टाकलेले आहे मी. आता कढीपत्ता आपण असं म्हणजे एकदम खमंग अशी फोडणी घालून घेतले ना की नंतर आपण मस्तपैकी जसं कांदा परतून घेणार आहोत. आता मी सर्व कांदा टाकून घेते आणि छान असा मोकळा करून घेतलाय. आता हा कांदा एकदम सुंदर पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी हा हा नैवेद्य आपला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत आपल्या महादेव महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराजांना खूप आवडतो. तर मंडळी आपण आता वांग्याची सालं काढून घेऊ. ते काळे झालेले ना भाजलेले, त्याची सालं काढून घेतले का मग छानपैकी जसं परतून घेणार आहोत. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे कांद्यामध्ये, म्हणजे जी फोडणी घातलेली आहे आपण त्याच्यामध्ये. आता कांद्याची पात टाकून घेऊ. कांद्याची पात टाकली ना, कांद्याची पात टाकून जर भरीत केलं ना मंडळी इतकं सुंदर लागतं, काय सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा नक्कीच नक्कीच म्हणजे नक्कीच करून बघा. आणि मंडळी हे वांग्याचं भरीत तुम्ही केल्यानंतर तुम्ही कुठून करतायत, कोणत्या गावातून करतायत किंवा तुमची कोणती पद्धत आहे का, ती मला नक्की कमेंट करून सांगा. मंडळी बघा आता आपण लाल तिखट टाकून घेतलंय, हळद टाकून घेतली. आता जे वांग्याचं भरीत केलंय, वांगे भाजून घेतले होते आपण, असं मऊ करून घेतलं होतं, त्यातलं वांग आता आपण कढईत टाकून असं छान परतून घेणार आहोत. तर मंडळी पहा बरं किती छान आपलं भरीत दिसतंय. अजून पूर्ण परतून झालेलं नाही. आता मी तोपर्यंत कोथिंबीर अशी मस्त बारीक कट करून घेतलेली. कोथिंबीर मी अगोदर धुवून स्वच्छ धुवून ठेवली होती, ती आता छान परतून घेऊ आपण.
एकदम म्हणजे असं भरीत करण्याची पद्धत पण इतकी सोपी आणि हे भरीत जर तुम्ही एकदा केला ना तर नेहमी आठवड्यातून तीन चार वेळा तरी हा प्रकार होईल मला वाटतं तुमच्या घरामध्ये. एकदम छान भरीत लागतं हे. हे वांग्या वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर इतकी अप्रतिम लागते, काय सांगू तुम्हाला. चपाती बरोबर पण खाऊ शकतो आपण, पण बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागतं.
रेंज कसं झालं बरे? छान झालं. ऐका तर मंडळी, किती छान झालं आपलं भरीत. तुम्ही बघू शकता ते एकदम सुंदर झालेलं आहे. घरभर असा भरताचा इतकं छान सुटलेलं आहे ना का विचारूच नका. पण मंडळी हे भरताना इतकं महत्व ना, चंपा षष्ठी विशेष आपण हे वरा वांग्याचं भरीत दाखवलेलं आहे तुम्हाला, कारण आपल्या महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत श्री खंडोबा महाराज त्यांना हा नैवेद्य खूप आवडला जातो. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय, भेटूया पुढे भागात.